खदखद व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काहीतरी ठोस भूमिका किंवा निर्णय घेणार का?
गेल्या काही वर्षापासून सातत्याने माथाडीमध्ये गुंड प्रवृत्ती वाढत आहे. कामगारांचे जे माथाडी बोर्ड आहे, चेअरमन पैसे घेतल्याशिवाय निर्णय घेत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कामगार मंत्री कार्यालयामधून सातत्याने चेअरमनांच्या वरती वेगळ्या प्रकारचे दबाव टाकून चुकीचे निर्णय घ्यायला लावतात. आता आम्ही अपेक्षा करतोय की याच्यामध्ये परिवर्तन व्हावं. आता तर काय खासदारकी आहे, भविष्यात आमदारकी लागेल आणि जर एक चांगला कामगार नेता जर कामगार मंत्री म्हणून या राज्याला मिळालं तर कुठेतरी खऱ्या कामगाराला न्याय मिळेल, नाहीतर परिस्थिती आज आहे याच्यापेक्षा वाईट परिस्थिती भविष्याच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर होऊ शकते अशी वस्तुस्थिती आहे. 42 वर्षापूर्वी 1992ला 23 मार्चला अण्णासाहेबांनी या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण न मिळाल्यामुळे एक टोकाची भूमिका घेतली आणि दरवर्षी आम्ही 23 मार्चला आम्ही अण्णासाहेबांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो. आज राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाकरिता कुणबी समाजाच्या मराठा कुणबींना न्याय मिळाला, मराठा समाजाला 10% प्रमाणे आरक्षण देण्याचा निर्णय आज एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. परंतु यदाकदाचित त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी जर 1982ला काँग्रेस सरकारने हा जर निर्णय घेतला असता तर Maharashtra ला एक खरा कामगार चळवळीचा नेता, मराठा समाजाचा एक नेता हरपताना दिसला नसता. त्या व्यक्तीने प्रत्यक्षामध्ये येऊन या Maharashtra ला आणि भारत देशाला कामगार चळवळीला एक वेगळी दिशा देण्याचं काम नक्कीच केलं असतं. म्हणून आज आम्ही आजच्या या माथाडी कामगारांच्या मेळाव्याच्या निमित्ताने अण्णासाहेबांना या ठिकाणी आम्ही अभिवादन केले.
सातारा लोक.